वीर बळी भट नारायणा, वीर बळी भट नारायणा. ओ ओ, केवढा मोठा झरा लावून गेला.
हा.
ओ चुळा चुळा शुद्ध. हो हो सूत्रधार नाही जमायचा.
काय झाला का? काय?
यो चाललंय, यो जातय, नाही राहायचंय, ते चाललंय.
हा, कशा जा जा वाटेन जा जा ना.
हो हो, तुमचा गणपती खायला येतो.
बरोबर.
किती आहे? काळे चारला लागतात. तर मित्रांनो, पुन्हा एकदा आहे मी होळीच्या मांडावर. इथे बघू शकता मागे आपल्या तयारी चालू आहे. आज आपल्या होळीच्या मांडावर पारंपरिक पद्धतीने तमाशा असणार आहे. या प्रकारचा तमाशा तुम्ही कदाचित पहिल्यांदा बघणार आहात. रात्रीचे वाजले जवळपास 10:30. सगळे लोक काम आवरून येणार आहेत आता आणि ते आले की आपला तमाशा चालू होईल.
हो ओरिया ओरिया म्हटलं.
ओरिया ओरिया म्हणण्याचा भावार्थ कोणता? ओरिया ओरिया म्हणण्याचा भावार्थ कोणता?
ओरिया ओरिया म्हणायला भावार्थ असा आहे की आम्ही ब्राह्मण आहोत.
तुम्ही ब्राह्मण दिसता तसे याच्यासारखे धनगरावानी तुम्ही.
हा, ब्राह्मण कोण? अरे मी दिसतोय का तू दिसतो?
अरे बघ ना, तुझ्या अंगावर नाही कपडो नाही धोतर, तो नाही धोतर आता त्यांची काय चाडी तो ह्या घातलं आणि फिरत.
बघ ना परिस्थिती काय आहे तुझी. हा हा,
फक्त काय असं लावलं कुणकेश्वरात वाळून काही गावली ते आणि पुडी गावली त्याला पासून येईल भस्म.
भस्म मग तुमका नाही समजणार हो.
काय दिसत हा?
गावठी माणसाला नाही समजणार.
मग आता खाऊन खाऊन पोट झाला मांडका सारखे.
हा, चल पुढे पुढे पुढे.
हा, बसल्या जागेवरसून तुमका उठाक जमत ना. आम्ही बघा कसे चढ पाहतो.
हा, अरे म्हणजे होय तर काहीतरीच झाला रे लोक या.
हा,
हा, अरे मग अरे 8-8 दिवस कसे उपास काढतो?
मग ते काजी बिजी आता असे खाऊन ना कोणचे कोणचे चार चार आणून ते सुजल्यासारखे झाला असो.
हा, घरात हो ना ना.
मग अरे म्हणून तर असं सुजल्याचा तुम्ही.
हा हा, चल पुढे.
पुढे
नाही वाईट
आपण आलात कुठून आणि जाणार कुठे?
कोण?
तुम्ही.
मी काशी कडून.
हा, आणि तुमच्या बापाला तरी भेटलेला कधी?
हा, आज तीर्थयात्रेला चाललो. म्हणजे
आलात काशी कुडून आणि जाणार रामेश्वर तीर्थाकरिता.
हो, तुमका ऐकायला कमी येत आहे तुमका.
पण हा अजून कानपूर लाईन चांगली आहे.
कानपूर म्हणजे
तुमचा बोलण्यात आणि खाण्यात फक्त पटा एक नंबर हा.
हा हा
हा, तुम्ही सांगलात का आलो काशीकडून जाणार काशी तीर्थाकरिता.
हो, आलो काशीकडून.
काशीकडून बापाला तरी मिळालेला काय तुमच्या?
हो, आलो काशीकडून आणि आता हे तीर्थयात्रेला चाललोय.
हा, असा सांगा ना. हा
जात होतो वरच्या वाट्याने, तर खालच्या वाटेला जरा किलबिल किलबिल असा आवाज येऊ लागला.
हा, आता सध्या आता काहीतरी काय 2-3 दिवस पोहार मरमर मेले काय ना ते तुमच्या थंय बघा तिकडे वर गेले होते उभे राहा, ते मोठे असे असे गमल्याबरोबर ते झाड धरूक लागले तुमच्यासारखे माणूस.
तर म्हटलं काहीतरी असणार. हा म्हणजे हा, अच्छा अच्छा, हा,
ते काड्यात जीव देणारच असते पण बागल्यांक गेले.
नशीब तू पळालं म्हणून, नाही तुझी आतली काढलेली असते ती.
काय झालं माहिती हा?
वाईट ना, त्यांच्या नादिक लागा नको तू.
बागले तर अजिबात नाही.
तर वरच्या वाटेल तर खाली असं किलबिल किलबिल आवाज येऊ लागला. भरपूर अगदी असे लाईटिंग वगैरे लागली, म्हणजे काहीतरी ते म्हटला असणार
हो, इकडे आमच्याकडे जरा 5 दिवसाचा कार्यक्रम मोठा असतो होळीचा, त्याच्यामुळे तुम्हाला आवाज येणार किलबिल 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 असा.
कार्यक्रम. हा हा हा, होय ना, मग बरोबर.
हो,
तर
बरा झाला आला असते आता.
मग काय काय ती
हा, काय ते म्हणजे आमच्या बरेच दिवस झाले गणेश चतुर्थी म्हणजे चतुर्थीच्या दिवसापासून हो आमच्या गणपती पूजाच नाही झाली आहे.
भाद्रपद शुद्ध. हा, म्हणजे तुमच्या गावात कोण भट नाही?
हो हो नाही, सगळे गेले ना कणकवलीत जाऊन रावले.
मग अरे फोन केल्यावर डार्काने येत होतो.
ठीक आहे, तकडे जर गावले ना जास्त देणारे तकडे नाही वेळ नाही म्हणून सांगता.
हा मग हा, तुम्ही मला फसवता असताना फसवायचा नाही.
हो, वसा म्हणजे तुम्ही ते 1.25 रुपये 250 रुपये द्या, पेट्रोलाच लागत आहे 200 रुपयाचा.
अरे आम्ही तुमच्या क्रियेची आम्हीच विधी करणार. हा,
त्याच्यामुळे कसं झाला.
गणेश पूजा करायची.
हो
हा, मग करूया ना.
ठीक आहे,
हा, म्हणजे लागणारं ते साहित्य आहे ना, हा सगळं हा नाही वायचा एवढा एवढा नको.
सगळा ना सगळा. मग मग काय तर सांगा ना, नसत तर आम्ही आणूया.
हा हा हा, म्हणजे तुम्ही हे करून घ्यावा.
हा हो सांगा तुम्ही.
हा, एक पता नारळ, एक पता तांदूळ, अर्धा पता डाळ, हा
एक पत्ता नारळ बस. हा हो, ते सगळं आहे. होय, गुळाचा एक रवा.
हा गुळाचा एक रवा. रवा म्हणजे कोण नाही, मोठी ढेप असता 32 किलोची पहिली जुनी.
हा, ते काय कपाळावर तुमच्या कापूस की काय?
आता 100 ग्राम 50 ग्राम केली.
हा हा,
हा, असे पुष्प, पाण्याची सोय तुमची.
पुष्पा बिष्पा सगळं. पाण्याची तुम्ही म्हणजे आहे ती बघा, शेती वसाड पाडली लोकांनी, तळी एक पाणी जितक्या व्हया बुडान मारशाल तितक्या पाणी आता तळी इतक्या तसा कोण पाटव शाप करीत नाही फुगला
तळी छे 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 ते नको. हा, अजिबात नको. हा, तिथे माणसं जातात ना, मग शिवतर असलेली.
माणसा म्हणजे.
हो, ब्राह्मण बोलल्यानंतर ते शुद्ध ब्राह्मण.
खाली आहे ना वायंगणात जात आहे, फक्त रेडका तेवढी बसत.
हा,
ता जमात तुमका तर बघा नाही नाही, ता जमात तर बघा तळयेचा तुमका शिवतत
तू नाही ना बसत ते जाऊन. अच्छा, मग माझ्या मंत्राच्या साह्याने मी वीर पाडतो.
मग काय ठीक आहे झाला.
हा, म्हणजे आपण गणपती नंतर पूजा वगैरे करूक मिळेल.
वीर मारलाच होत्या कारण आता वर्सल कोणी तरी येतात त्याका पाणी घालू.
तुझ्या आयुष्यभर पुण्याला पाणी मिळणार आहे.
हा म्हणजे काय त्याका पंप पंप सोडू नको.
हा, वीर पाडी भट नारायणा,
काशीकडच्या ब्राह्मणा
वीर पाडी भट नारायणा, वीर बळी भट नारायणा. ओ ओ केवढा मोठा झरा लावून गेला, पण पाण्याचा मात्र लेश नाही.
हा काय म्हणता?
बघा ना, खालतून फसा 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 आवाज येतो आहे.
हा
मग असलो तो झरो सुटलो,
पण लगेच चुकलो,
लगेच सुकलो म्हणजे वाहत वाहता बघ आवाज कर लेश नाही म्हणजे हो बघ संपन्न वाहत वाहत पाण्यात पाणी झाला.
पण पाणी हा तो लेश नाही. तेव्हा त्याच्या तोंडात गेला तो उरलो.
आता आम्ही पुढची कामं करूया ना.
हा होय होय
जवळ ते घेऊन बसलो आणि काकांक उघडं टाकलेला. मग आता थोडा आपण दुसरं काम करू घ्या ना.
होय.
हवळा उंबळी भट नारायणा, हवळा उंबळी भट नारायणा, चांगला हे होय. हवळा उंबळी भट नारायणा. सूत्रधार हो, तुमच्याकडे ना चांगल्यात चांगली सोय आहे हा.
हो हा हो हो.
हे खूट बीट कसे मारलेले ते बघा.
अरे त्यात काय मग आम्ही काय केला, आता आमच्याकडे वेल्डिंग वाल्या काम नाही का, त्याच्यामुळे कसा वेल्डिंग मारूनच ते 3 पोल घेतलेले होत.
हा हो हा,
साडी एके बाजू घालायची, पुरुषांची एके बाजू पॅन्टी बिंटी कायमस्वरूपी मोडणार नाही आणि वाकणार नाही काय.
म्हणजे कायमस्वरूपी. हा ठीक आहे. हो, आता 16 उंबळी झाला, आता जाणे उंबळी आहे ना.
हो
जाणे उंबळी भट नारायणा, तांदूळ भट नारायणा, तांदूळ भट नारायणा. सूत्रधार जाणे उंबळला हा होय ना.
हा
ओ खाव खाव झाला झाला काय म्हणजे झाला काय?
काय झाला का? हा काय असे काय केला?
<laughs> हो, घरातून बाहेर पडल्यापासून हा चालतोय चालतोय चालतोय.
हा हा मग काय म्हणता?
हा मध्ये मध्ये ते पाणी नाही, गरम होऊन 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 ना हे संपूर्ण ना झालंय ना भिजला.
हा हा तेव्हाच घाम फुटलो नाही काय?
भिजला <laughs> याचे चिरवा पडले.
हा
हो, खाऊन लागला, खाऊन
काय म्हणतात का? आज तुमच्या तोंडावर शिरा पडली ती.
हो हो, माझाही रक्त खाल्ला ना, यांचा रक्त मी खाला म्हणजे रक्तात रक्त फिट फिट.
हा म्हणून तुम्ही त्यांचा खाता. हा काय करा, तांबीवर दांडो घ्यावा आणि ह्या वाटेन चालू पडा.
अरे पुढे काय बोलतलं म्हणजे पूजा नाही करायची.
तुम्ही चालू पडा इथून. हो पूजा का असे बाडगे भटजी आमका होय घे का?
हा पाहिजे ह्या तो असा मेळा जाणीव किंवा कशा होऊन काढला हो कसा?
हा आता तुम्ही काढला, तुम्ही रोज घालतात, माका काय विचारता? हा तुम्ही कसा काढला, मी कसा घालू आता तुम्ही बघा.
हो तुम्ही गडबड केला सर्व.
कसली?
कसली म्हणजे? हा हा आता वाजला.
हा काय वर बांधा म्हणजे कसा माहिती हा?
हा.
उद्या तो एक दिवस म्हणजे थांबूक गावात धूळ मारूची, पण लवकर तयारी लागाक गावात हो.
म्हणजे असं ना. हा हा हा, आता समजला.
हा हा.
चला येतो मी.
आणि उद्याचा दिवस हा जर काहीतरी गेला जसे ना रस्त्यान फिरत, कोण भाकरी, कोण 2 रुपये, कोण 5 रुपये, परवा गेला तर चपलान मारती.
हा. हो हो. भाकरी म्हणजे हा. म्हणजे काय होता झोळी?
हा,
झोळी होता. मग सांगणार कधी?
मग तुमका कळा काय आता
हा हा हा, आता समजला. चला येतो मी.
बरा केला. पंढरपुरात जातास ना तुम्ही, पण तेव्हाच गाडीत बसायचा आणि थंय जाऊन उतरायचा.
काय झाला? हा.
थंय बघा विष्णू पदावर गेलास ना असे रावला कोणतरी मी घाल मारुती उभा होय म्हणती.
हो. अरे हा, म्हणजे
काय वय तू बाहेर घालती तेल बिल मस्त की तिळाचा तेल बिल घातले नाही की आपला तुका पुजूक सुरुवात केली नाही.
म्हणजे <laughs> आईला बरोबर तुमच्या डोक्यात चकला झाला ना तरी बरोबर आहे.
हा हा,
आता
मस्त पैकी आता आचारसंहिता लागली, पोलीस पाटला काम काय नाही.
मग तुमका ठरवून घेतील. मी सांगा हे केलं म्हणून.
येळा तरी तुमच्याकडे लावलं असतं आमका कायम उपयोगाक तरी पडशे.
हो हो, या ते बरोबर. आता काय झालं माहिती का?
हा
पोसून काढला होता.
हा हा,
हा, आता खालतून घालतो बघूया. या बरोबर.
ठीक आहे ठीक आहे.
हो, सांगा नको.
हा
हा चला आता पुढे. हा, गणपतीची पूजा करा. साहित्य आणलेलं आहे ना सगळं?
हो, सगळं आणलेलं.
गंधगोळी वगैरे तुमची आणलेली आहे ना?
हो, तळये राहा ना मग.
तरी नको. आंघोळ करी भट नारायणा, आंघोळ करी भट नारायणा. थू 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 थू.
हम्म,
आता गंध
असा ना सगळा हेच आता फळे एवढी मोठी साल ठेवलेली आहे.
तरी नाही भाऊ. मग आमच्या माणसाला साहेब आम्ही गंध उधळतो.
ठीक आहे ठीक आहे.
दुसरी भट नारायणा, दुसरी भट नारायणा. ओ केशवाय नमः, माधवाय नमः, गोविंदाय नमः, ओ परमेश्वराय नमः.
हो
ओ काका, काय डॉक्टर तुमचं काय
काका, तुमचा डोक्या खरोखरच फिरला.
मग?
तुम्ही ध्यान भ्रष्ट दिवसांदिवस होत चालला तो.
अरे ओ काकांका कोण शिवतात तुमच्यासारखे माणूस?
शिवताय म्हणजे तुमच्यापेक्षा आम्ही चांगले शुद्ध हो.
मग काय झाला?
हा, आता आता बोचा घसटला, असा ह्या केला, पायान घेतला आणि आपली आधी पूजा करूक लागला.
काय झाला? हो, ज्या टायमात या परमेश्वराने जन्मा घातल्यान त्या टायमात कांडी आणि साल एकदम फॅट केल्याने पाठवून दिल्या.
हा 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 हा,
किती ती उजवलं, किती ती उजळ तू झिजणार नाही.
तुमच्या बरोबरच फिट करून पाठवून दिलं. हा, काय म्हणतात काय?
मग परत दशक तशी कांडी दशक तशी.
हा
तर पहिली पूजा आत्मदेहाची, आत्मा हा परमेश्वर.
हा, काय म्हणता?
हा हा हा, तुका काय समजतं? हा, मग काय माहिती हा.
हा,
आता गणपती दाखवा तुमचा.
गणपती माझ्या पाठसून या.
हो,
माझ घरात आमचा गणपती आहे.
म्हणजे शेतीच्या माथावर.
होय होय, यावा तरी.
अरे पुढं तो रे.
अरे या पोरगी झोपली आहे दगडे.
होय,
पोरगी झोपले नको बघून या नाही तुमचे डोळे फुटके माणूस तुम्ही.
बडा बडा चुळा चुळा शुद्ध हो, बडा बडा चुळा चुळा शुद्ध हो, बडा बडा चुळा चुळा शुद्ध हो. हो सुचवणार काय जमाचा झोपत चाललंय.
झाला काय? हा.
झोपत जातंय.
कशा?
नाही राहत. हो, तुमचा गणपती खायला येतो.
खरोखरच भटजी.
हाव केलाय. अहो खालतून सोड अशी गेल्या सोड.
काय? हो.
आता म्हटलं खाता घेता की काय?
गणपती कधी खाता ब्राह्मणा तुमका ब्राह्मणाक बघल्यावर तो गणपती झालो खुश.
मग? मग? हा.
काय मला आपलं बऱ्याच दिवसा ब्राह्मणाच्या हस्ते गणेश पूजा होता.
पूजा होता. आणि उत्सुक झाला.
उत्सुक झाला गणपती.
अरे वा, सांगणार कधी?
तुम्ही काय आता काय केलं, खाऊचा मग पटकन घेतला असतास पुढे. उत्सुक झाल्यामुळे तुमका वाटलं काय खाऊ गेलो.
मग बोला काय आता तुम्ही घाबरा नको.
आता आमका कसा कळा गणपतीची करणी आणि तुमची का आता काय आता आमका कळा?
मग पूजा करूया ना?
हो.
बडा बडा चोळा चोळा शुद्ध हो, बडा बडा चोळा चोळा शुद्ध हो, बडा बडा चोळा चोळा शुद्ध हो, बडा बडा चोळा चोळा.
हो भटजी काका, तुम्ही काय म्हणता वरतून वाचल्यावर बडा बडा खाली धरल्यावर चुळा चुळा असं मग?
हो. काय अहो आता अपरात्र आहे.
हा.
हा? ही झारी आहे.
हा.
एक तांब्या भरून मी पाणी आणला.
बरोबर.
हा गणपतीच्या डोक्यावर ओतला.
हा.
ते बडा बडा झाला.
हा.
खालून झाल्यानंतर चूळ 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 कधी आवाज ऐकला असशील तो.
काय
<laughs> मग या परिस्थितीत आम्ही एका तांब्यामध्ये झारीमध्ये आम्ही पूजा करून घेतली.
हा.
हा आता नैवेद्य.
नैवेद्य असा.
पुष्पां समर्पयामी. चिंदरच्या जाळ्यात जाग आणि कमळाची फुला होई तेवढी वाहून घे. हा केशवाय नमः, माधवाय नमः, गोविंदाय नमः. नैवेद्य शर्करायु गुळान्न समर्पयामी. मिठाई का, बेडके का, चालके का, मळये का, कुर्ले का, हा देवळा खा, धर्मशाळा खा, ग्रामपंचायत खाऊन टाक.
हा. ओ, भटजी ओ. तुम्ही आधी असं काय म्हटला?
आला.
नैवेद्य ठेवला, चढा काय ठेवला? तुम्ही म्हटला चानके का, बेंडके का, नैवेद्य का, देवळा का, ग्रामपंचायत का, शाळा का.
ओ. तुम्ही हरकुळ शिवाय तुमका काय दिसलं कसं काय?
म्हणजे? हा?
अहो मेटा मेवा मिठाईचे इथे लालबाग दादर पासून संपूर्ण ना दुकानात सजलेले असतात.
त्याची
बांगडे, कुर्लेव, वाळय, धनस, देवळा, ग्रामपंचायत, तलाठी ऑफिस, सगळे ती मेवा मिठाईचे बनवलेले असतात.
हा. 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 अच्छा.
ते खा म्हणून सांगितलंय.
म्हणजे तुमका ती आशा गेल्यामुळे गणपती सांगायला काय मिळतील?
आमचं नैवेद्यच आहे तो, तुमका नाही जमातणार.
अच्छा अच्छा.
हा.
ठीक आहे.
मग आता गणपतीची पूजा आली.
हा. हो.
आता गणपती आई आरती करूया ना.
वाय तुझो खायलो, वाय तुझो खायलो, वाय तुझो खायलो, तुमचो खायलो, वाय तुझो खायलो, सायलो नाही खायलो.
ओ भटजी काका वाईट. ओ भटजी काका, शेवटला आरती झाल्या, शेवटला आरती झाल्यानंतर काय हो, त्याच्यानंतर शेवटला तुम्ही काय म्हटलात?
हो आरती भागला दान काऊन म्हणला म्हणून काय
वाईट तुझो खायलो, त्याचा अर्थ काय?
अरे हो वाईट तेवढं तुम्ही ऐकता, चांगला ऐकणार नाही.
मग हो हो, मग शेवटच्या क्षणाला तुम्ही असं म्हटला.
एवढी आरती केली चांगली पैकी फर्स्ट करा पैकी. वाईट तुझं खायला माहिती हा हे कसा
हा हा,
हा तो खेच्यावर बसला हो.
तो उंदरावर.
हा मग उंदरावर बसला ना.
हा हो
मग काय मी घरा गेल्याच्या नंतर ना सवळं जानवे काय असेल ते खुर्चीवर काढून ठेवतो.
हा हा, बरोबर बरोबर.
त्या खुर्चीवर जाऊन खायला बसलो ना की तो कुरकटल्यान.
हा हा, जानवे खाल्यान तुमचं धोतर खाले.
त्यापासून मी का वाईट तुझं खायलो, तुझं खायलो ना म्हणजे त्याचं खायलो.
बरोबर. हो, तो कसा झाला माहिती हा?
हा काय ना
काहीतरी प्रसादी चांगली तुपाची शिजवलेली असली का बका बका खाता, ते हात असे लावता, थोडीशी भरून नेलास की झाला तो खातलो.
ते हात हात लागता लागता खातो खातो करू का तुही
मग आता उंदराची आरती करूया. होय तो
जय देव जय देव जय उंदीर मामा, जय उंदीर मामा, तुमच्या हो शब्दाचा, तुमच्या हो शब्दाचा मोरया मामा.
पावला पावला पावला
होय काय? यावा जरा असे यावा,
दगडे
यावा तरी
हो काही नेतात काही पावला काय पावला तू काय वशाल पडली तुझ्या पाया हो त्या हो मजुरी आमची काय आम्ही काम केलेली ती मजुरी.
पावला होई ना, पाठून निवडी द्यावा पावला. आता तुम्ही सांगला ओ पावला म्हणजे आता ते जुन्या काळात म्हणत होते, दक्षिणा म्हणतात आता. एकदम अडाणी राहा नको, आता लोक सुशिक्षित झाले चांगले, तुमच्यासारखे एडगळ रवले.
हा म्हणून तू बना बघत आयुष्यात नाही बनणार.
हा येवा ना, मग पावला आमची निवडी द्या.
काय झालं माहिती हा? हो दक्षिणा दक्षिणा.
हा आता कशी लाईने दिला?
हा मग दक्षिणा द्यायला आम्ही चाललो आणि काय नंतर असं तर आम्ही का बोललो मग आम्ही येत आहो.
हा पण किती रुपये तुमका देऊ काय ते कळा होय ना.
येत नाही शक्ती का आता तुमका माहिती एवढी पूजा चांगली केली
आमच्या पद्धती आता तुम्ही जुन्या रूढीप्रमाणे तसं 1.25 रुपये देता, ते फक्त खिशात काय असतंय ना.
असतले असतले ना.
चॉकलेटा खावा हे 1.25 रुपये झाली तर
हा हे
1.25 रुपये दिवस गेले म्हणला.
हा
पहिले पहिले जुनी चांदीची दिली माहिती का आम्ही करतो आता.
नाही. होय.
हा
हा
काहीतरी भानगड हवं भलतीच भानगड.
कसली भानगडी मिटूक आता हे आमका गोपानच नाही.
मग मिटू कसं या काय होतो का तुका झोपाचा?
पण ते कसली बी कळा होई ना मग.
हो काय माहिती हा मी जात होतो इकडे मागे शिंक झाली ते कशामुळे हो?
हा हा, आता बघा तुम्ही काहीतरी तुमच्याकडे काय असतात ते आपलं भटजी काका तुम्ही, मग तुमच्याकडे काय पंचमिंचंग असलं तर बघा.
हो ते बरोबर आहे. काय झालं माहिती हा, घरातून घाई गडबडीने बाहेर निघालो तर पंचांग घराकडेच ठेवला.
हा हा हा, तुमच्याकडे नाही तर आता बघूया.
तुमच्याकडे काय हा
दातारे पंचांग, दातारे बघा या असा
त्याच्यातच सगळं गावता. निर्णय काय ना त्याच्यावर काय नाही गावत.
बघा
काय म्हणता बघूया आता. केशवाय नमः, माधवाय नमः, गोविंदाय नमः, वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु. खालच्या पानावर गावता गावला.
काय गावता?
काय म्हणलं ना माहिती?
हा.
या मुलाचे डोळाचे चार हात होतील, ही दोन उभयती तुझ्याजवळ फुगडी घालतील. अहो पैसे लिहिला तुका वाचले का त्यात फुगडी घालूची.
झाला झाला ना तुम्ही. त्या देवाच्या रिद्धी सिद्धी आहे, तिच्या हस्ते जर झाला तर मग काय बघा तुम्ही आपला.
हा मग मग नवस पितात.
आता ते काय आम्ही सांगणार.
चिटुकली गाडी
ओ भटजी काका, काय तुमचा मला काय तुमचा डोक्या फिरला खरोखर काटला सर.
टाकले मला मोडून तुझा. म्हणजे? कायला केला म्हणजे
ओ तुम्ही केलात का? हो ते देवाच्या रिद्धी सिद्धी
हो केवढी मोठी हाव लाव लाव हाव हाव करू यांचे सगळ्यांचे माने मोडून टाकणार होती.
लावणी हाव नाही ती देवाच्या रिद्धी सिद्धी होत्या, त्या लपून छपून लपून छपून तुमची फुगडी घालीत होत्या तिथे हा मग तुमचा काय ते का बघल्यावर खुश झाला आणि तिका तो फुगत सुरुवात केला.
हा लपून छपून घालीत होते. मग हो माझ्या मनात काय जे पोरग्याचे हे सगळ्यांचे माने मोडून टाकता आता.
काय माने मोडत होते?
हाव हाव करू लागली.
आता काय गेल्या
नाही हो, आमचं काम होऊकच आहे ना.
आता काय ते येणार नाही. आता तुमचा नवस तुम्हीच द्या.
मी माझ्या पद्धतीने फुगडी घालते तर. हा.
मागील दारच्या पिंपळा सुपा एवढी पाना, मागील दारच्या पिंपळा सुपा एवढी पाना, सुपा
ऐकलंच काय रे?
देवा जगा स्थिर हो.
हो सुद्धा काय म्हणजे बातम्या असलेली की
माहिता काय एकदम काय हापापलाच की काय काय अन्न पाणी नाही तसं भिकाऱ्यासारख्या चाटतात, जमिनीवर तांबियातला खातात, बाका खातात, काय मिळालाच नाही का 2 महिने तुमचा?
म्हणजे? हो ह्या कुडीवर मोठा संचार झाला.
हा.
ऐका नाही कोणाक.
हा.
हा तेव्हा लांबून कोणा देवा जरा खिरका या देवाक बरेच दिवस खीर नाही मिळाली.
हो. हा.
बका बक बका बक खालती पडलेली खाल्ली.
अरे तुम्ही गोडच खाणार आहे हो, त्याच्यामुळे काय झाला, तुमच्या कानात जरा काहीतरी गरम तेल घाला उद्यापासून.
हो बरोबर आहे. हो म्हणजे
तकडे काय म्हटले नाही तुम्ही जरा ऐकलात का? तुमका ती खिरीचो टोपच दिसत होतो त्या हो देवा जरा स्थिर हो म्हटले नी, कुडीचे हाल होतात म्हणून तुमका वाटलं का देवा जरा खीर खा, त्यावर डबा बका बक त्या तांब्यातला काढून खाली पडलेला चाटून पायान हातान सगळ्या आता तोंड रंगून टाकलं.
हो संचार झाल्यानंतर काय का घेणार? अच्छा अच्छा, कुडीचे हाल होत होते तेव्हा. अरे पण पण अगोदर बोलायचं होतं ना.
आता बोलायचं कसं, तुमच्या अंगात संचार झालो.
चर्चा गेलो.
हा
काय करूया माहिती आहे? तुम्ही करा गजर, मी करतो प्रार्थना. हा आला तर माझं तकदीर, नाही तर तुमचा कर्म. ऐकलं काय रे?
हा
काळी कोंबडी सफेद कावट घालणार मी देव.
काळी कोंबडी सफेद काढ, काळाच काढ वाया.
काळा अरे तुझ्या मनाची समजूत झाली का कसा जमात.
हो हा हा पुढे
हा फाटी तर फाटीखाली कोंबडा कवाट जर असात तो कोळसो उजळ, हा नाही तर काजाळ घे, ते का गपचिप ते का फास काळा कुळकुळीत करून ठेव आणि तू बाटल्या असून फुडल्या राग येऊन बोंबा बोंब कर.
हा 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 हा
काळे कोंबडे काळात कवाट घातल्या म्हणून.
हा
हा रामबाण वचन लटक्या पडणार नाही बघ.
काय म्हणता? हा हा हम्म होय हम्म होय.
हा जमला समजला? ऐकलं काय रे? आता मोठं चमत्कार आली.
काय असलेल्या सगळ्या मंडळी ऐकून दे.
हा माजूर माजूर उंदराच्या पाठी लावून मी देव.
उंदराच्या पाठी उंदराच्या पाठी लागतात मांजूर, ह्याच्या पाठी मांजराच्या पाठी लागा बाया उंदीर.
अरे कोण उंदीर?
हो
अरे उंदीर लागत नाही तो बिचारा पळतलो, पण हलीच्या खुशी ते झाली हत.
हा हा हा
अरे बाबा तुझं केवढा तर मोठं बोको असेल त्याच्या पाठी रोज येऊ लागला, दात निसकून लागले, तो खडेच्या गड हगरो मुत्र होता.
हा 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 काय म्हणता?
अरे सांगणार मी देव होय, पटून सांगतलय लेकरं, तू घाबरा नको.
नाही घाबरत.
काय मेळवा असेल तो अजून सांग, करून देते तुझं, तुझा कल्याण करतय नाही तर.
हा ठीक हा पुढे. हा पुढे पुढे.
आणि अरे सुक्या पत्त्याने का घालणार मी देव, म्हणजे किती ताकद आहे माझ्या अंगात
हम्म सुक्याक लागतली ते वल्याक लागाकच होई.
असं तुझं म्हणणं लेकरा.
हो हा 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 हा
जरूर जरूर काम करतय. सुकोनी बोलो एकटे कॉकटन कर पसर माऊस आग लाव, म्हणजे उगवत तसं टाराटर जाता भेटत तो बघ. तू आले अजाब करते खरोखर येते काहीतरी हा म्हणून.
काय म्हणत?
हा किती लाज लागा तुझ्या, मी जाग्या नसतं लय.
होय होय. मग त्या म्हणजे आधी काय उघड नको. तिसरं चमत्कार, तिसरं चमत्कार
आणि आता तिसरं चमत्कार मोठो हा.
काय तू ऐकून दे, असलेल्या मंडळी काय ऐकून दे.
हा 9 महिने 9 दिवस 9 घटका 9 फळा.
हा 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 होय.
ऐकलंच काय रे? हा आली प्रस्तुती करण्यात मी एक नंबर देऊ.
काय म्हणत?
हा तुझी महाविकास ताकद तेवढी आहे.
हा हा
हा?
तुझी नसते की देवाची असते?
अरे दोन दोन बघू काय रे लेकरा, तू माझ्यावरच विश्वास ठेवलंस तर कसं जमा?
हा. हा. हा बरोबर.
होय ना?
होय.
मग मग बाहेरची जी पिढा काय असेल ती बघू होतो या.
होय, ती बरोबर आहे.
हा?
तुझ्याच असते ती.
मग तू लगेच आता लांब जाऊकच नको.
हा. काय म्हणता?
त्या टायमा गोगटे होतो.
हा.
हा?
आता हे जवळ तुम्ही.
गोड बोले होतो, थोर बोले होतो.
हा.
आता डॉक्टर जवळ तुझ्या शेजारा गेलो. अरे तुका वेळ नाही, फुकार मारलं तर धावत येतो लो.
हा. काय म्हणता?
हा?
हा.
रामबाण वचन लटक्या वाढणार नाही खरा मी तुका भेटून देणार नाही.
हा. हा. हा.
हा हा, त्याका जर सांगलं डॉक्टर डॉक्टर डॉक्टर, अरे झाला का तुझा डॉक्टर?
हा. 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 हा.
डॉक्टर कशा म्हणलं काय तसा?
हा.
हो, घराकडे परिस्थिती बेकार आहे.
हा.
होय.
हा.
हा, तेव्हा तुम्ही लगेच चला डॉक्टर.
हा.
आता कोल्हापूरचे माणूस असत म्हणजे कोल्हापूरचे पण असणार.
असणार.
हा, कामच्या का जास्त फाटक्या तुझ्या काय माहिती.
हो. हा. हा.
हा, मग ते चप्पल घालून टाराटर इले.
हा. हा.
हा, हा, गाडी लावले ना तुझ्या दारात आणि इले टार टार खळ्यातून इले, हुंबऱ्यावर इले, तर झाले बरं आपले फार झालं काय मोकळे झाले.
हा. हा.
तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. मागे गणपतीची आरती चालू आहे. आपला हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा आणि आपण भेटूया अशाच एखाद्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.